नमस्कार गाववाल्यानो, मी आज तुमका ना तूप बनवून दाखवतलय माझ्या Retired Chakarmani या यूट्यूब चॅनेलवर. तर साधारणसा एवढा साहित्य लागता. ह्या आम्ही ना दुधाची साय ह्या बरणीत जमा केलेली आहे, आठ दहा दिवसाची आहे. दूध थोडा असता त्याच्यामुळे थोडी थोडी जमा करून ठेवलेली आहे. त्याच्यापासून आता ह्या मी साहित्य जवळ केलेलं असा. ह्यो बर्फ असा थोडं थोडं टाकतो, ह्यो ग्राइंडर असा मिक्स करू, हातान काय करूचा नाही, त्याच्यामुळे ह्या आता साधारण तयारी चालू करतोय. चिनी मातयेच्या बरणीतला सगळी जी साय जमा होती ना ती ह्या टोपात एका काढून घेतली. ह्या बर्फाचा भांडा होता ना त्याच्यातले सगळे तुकडे काढून ना या बरणीत टाकले. चिकटलेला होता तर सगळा त्याच्यात टाकून ह्या त्याचं झाकण लावून हालून हालून घेतल्याने ह्या सगळ्या ह्याच्यात ओतलं. आता चालू करायचं, पाणीसुद्धा वाचायचा, हे बघा असा पाणी ओतायचा आणि आता चालू करायचा ग्राइंडिंग असं चालू करायचा. आणि आपलं मिक्सर ग्राइंडर आपल्याकडे हे बघा, हे आता चालू करा. हे आता आस्ते आस्ते लोणी लोणी तयार होता. आता आमका पाणी परत चेंज करूचा हा. हे आता आमचा लोणी जमा झाला पहिल्या याच्यामध्ये. आता दुसऱ्यांदा परत पाणी टाकतंय आणि बर्फसुद्धा टाकून द्यायचं थोडं असलं तर. दुसऱ्यांदा चालू झालंय. चार वेळ पाणी टाकलं की व्यस अगदी व्यवस्थित येता लोणी बाहेर, काय त्याच्यात हाताक चिकटणार नाही काय ना, मस्तपैकी सावकाश करायचा, काय घर धावचा नाही आपला का. आपल्या आनंदासाठी आपण सगळं ह्या करायचं मस्तपैकी घरगुती.
एक महिनोभर आपला थोडा तूप खाऊ गावता घरातल्या घरात, आणि ता सुद्धा गावरान आपला घरगुती गाई आपले, कोणी मिक्स करून दिले म्हणाक नको आणि काय नको, वया तसा आपला सुगंध छान सुटता हो, एकदम मस्त बी. ह्या आता बघा लोणी स्वच्छ शुभ्र होत चालला आणि लोणी बघा, लोण्याक रंग कसो येईल, पाणी तर होता शुभ्र पण लोण्याक रंग बघा कसो इलो असो. दुसरी वेळ दुसरी वेळ चालू असा या बघा. आता कसा लोणी येता ता बघा आणि पाणी बघा मस्त ना, तोंडाकच पाणी सुटला. आता थांबवतोय दुसरी वेळ पाणी काढू गया. ह्या हे बघ तिसऱ्यांदा पाणी टाकून झाला, आता परत चालू करायचं. बघ चारदा पाणी टाकून मग तुमका व्यवस्थित लोणी येणार व्यवस्थित. ही ही तिसरी वेळ अजून एकदा टाकला का ह्या आपला काम लोणी काढूचा झाला. या बघा ह्या लोणी ह्या आता एकदा पाणी ओततंय, मग फायनली आपला लोणी तयार काढून तूप तयार होणार. ओके, हा चौथा टप्पा आहे पाणी टाकलेला, आता शेवट. आता याच्यानंतर पाणी टाकायचं नाही, डायरेक्ट तूप बनवायला जायचं. हे उरलेलं पाणी आहे ना ओतून ठेवलेलं, हे तुम्ही नंतर फुलझाडांना घालू शकता. थोडीशी माहिती देते. जे आपलं दूध येतात आता तापून जी वरची साय असताना ती एका बरणीत किंवा तुम्ही खायच्या भांड्यात ठेवशाल ती ती फ्रीजमध्ये ठेवा नेऊन आणि नंतर ह्यो सगळं पराक्रम करा, बाकी जास्त काय नाही. हे बघ आता गॅसवर मी ठेवलेलं आहे, हे आता जसं जसं वितळेल थोडंसं पहिला थोडंसं फास्ट करायचं. हे साधारण हे गेलं ना की मन मंद आचेवर ठेवायचं, हे लक्षात ठेवा. थोडं एक दोन तीन मिनटं फास्ट करायचं फक्त आणि लो गॅसवर ठेवून द्यायचं. हे आता मंद आचेवर चालू हा. नंतर मग हे सगळं वरचं निघून गेलं की गाळून घ्यायचं. तीन चार तुळशीची पानं टाकायची ह्याच्यात. हे आता झालेलं आहे तयार. आता आम्ही गॅस बंद करतो आणि आता गाळून घेतो ह्याच्यात भांड्यात. वत्ताना दिसू दे.
हा.
तुळशीचे पानं टाकल्यामुळे तूप जास्त दिवस टिकतं, चांगलं राहतं, म्हणून ती तुळशीची पानं टाकलेली आहे.
वास पण येतो.